JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
I P L आता त्याच्या अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत आहे. प्रत्येक सामन्यासोबत गुणतालिकेत एक खळबळ उडाली आहे, ज्यामुळे प्लेऑफची शर्यत खूप रंजक बनली आहे. रविवारी चार मे रोजी पंजाब किंग्जनं लखनौला हरवून गुणतालिकेत दुसरे स्थान पटकावले. त्याआधी विराट कोहलीच्या बंगळुरूनं सोळा गुण मिळवून प्लेऑफमध्ये एक मजबूत पाऊल टाकलंय. दरम्यान येथून सर्व सामने पराभूत संघासाठी खूप महत्त्वाचे बनले. आज पाच मे सर्वांचं लक्ष दिल्ली कॅपिटल्स आणि सनरायझर्स यांच्यात राजीव गांधी इंटरनॅशनल स्टेडियमवर होणाऱ्या सामन्यावर आहे. खरं तर दिल्ली कॅपिटल्सनं या स्पर्धेत चांगली सुरुवात केली होती. संघानं पहिल्या सहापैकी पाच सामने जिंकले, परंतु त्यानंतर अक्षर पटेलचा संघ विजयी मार्गावरून घसरला. दिल्लीनं दहापैकी सहा सामने जिंकलेत आणि बारा गुणांसह पाचव्या स्थानावर आहे. जर दिल्लीने आजचा सामना जिंकला तर ते प्लेऑफमध्ये खेळण्याच्या दिशेने एक पाऊल टाक. दिल्लीच्या विजयामुळे टॉप फोरची शर्यत अधिक रंजक होईल. दुसरीकडे जर अक्षरची सेना आज हुकली तर प्लेऑफचा मार्ग खूप कठीण होईल, कारण दिल्लीला त्यांचे उर्वरित सामने पंजाब, मुंबई आणि गुजरात विरुद्ध खेळायचे, जे या हंगामात खूप मजबूत संघ मानले जात आहेत. सध्या तरी कोणत्याही संघाचे प्लेऑफमध्ये स्थान निश्चित मानलं जात नाही. अशा परिस्थितीमध्ये सर्व संघाचे लक्ष दिल्ली आणि हैदराबाद यांच्यातील सामन्यावर असेल. कॅपिटल्सच्या पराभवाचा थेट फायदा मुंबई, बंगळुरू आणि पंजाबला होईल. या तिन्ही संघांनी दिल्लीपेक्षा एक सामना जास्त खेळलाय. डावखुरी सलामीवीर जोडी ट्रॅव्हिस हेड आणि अभिषेक शर्माला लवकर बाद करणं दिल्लीसाठी खूप महत्त्वाचं असेल. एकदा सेट झाल्यानंतर ते दोन्ही फलंदाज वादळी खेळ खेळण्यासाठी ओळखले जातात. याची जबाबदारी पुन्हा एकदा स्पीड मर्चंट मिचेल स्टार्कच्या खांद्यावर असेल. स्टार्कनं आतापर्यंत हेडची बॅट शांत ठेवली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.